कारवाई झालीच पाहिजे. एस टी आगाराच्या प्रमुखावर कारवाई झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
एस टी आगाराच्या कारवाई झालीच पाहिजे.
समजा कारवाई जर झाली नाही किंवा आमच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाहीत तर लवकरच प्र प्रवाशांच्या नागरिकांसाठी त्यांना सुरक्षित ठेवण्यासाठी आणि त्यांच्या त्यांचा हेळसांड होऊ नये ह्यासाठी पुढील काही दिवसात आम्ही जर कारवाई झाली नाही, आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही एस टी रोको आंदोलन आम्ही एस टी स्टँड समोर करणार आहे. त्याचे इन्स्ट्रक्शन दिले जातील. मागण्यांचं काय होते, मागण्यांचं पत्र आज आम्ही देत आहोत. मागण्यांचं काय होईल आणि ती आंदोलन करताना दोन ते चार दिवस अगोदर प्रवाशांना कळवलं जाईल. प्रवाशांच्या हेतूसाठीच हा प्रकार आम्ही करणार आहे. त्यामुळं सर्व प्रवाशांना कळवलं जाईल की त्या त्या दोन दिवसात तुम्ही प्रवास करू नका. एस टी आपण जवळ चांगलं येत नाही तोपर्यंत ते आंदोलन आम्ही चालू ठेवणार आहोत. आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सगळ्यांना तुम्हाला सांगतो, सगळ्यांना कार्यकर्त्यांना बी आवाहन करतो की अशा काय घटना घडल्या गळल्या कळल्या तर तुम्हाला सांगतो आम्हाला तुम्ही कळवत जावा. आणि ब्ल्यू पॅन्थरच्या वतीने सुद्धा जाहीर पाठिंबा देण्यात आहे. ती दोन गोष्ट बोलते.